हा व्हिडिओ थोडा इमोशनल होऊ शक, कारण मी आज तशा गोष्टी करणार सर. कितल्या जल्दी चालला जाय टाईम, कितल्या जल्दी चालली जाय ही लाईफ. असा वाटी रे ना की आता तर आपण ही कुदी रे नलत, आता तर आपण लहान असलत, इतल्या जल्दी जवान बी घेत, इतल्या जल्दी लगन बी घ्या, इतले जल्दी पोर बी घेत. कशी गुजरी एवढी लाईफ. खरं इनामदारीनं सांगा मित्र वा, कोणकोणला याद तुम्ही लहानपण, कोणकोणला याद तुम्ही जवानी, कोणकोणला याद तुम्हाला तुम्हाला लगन, या गोष्टी विचार करासारख्याच. तो टाइम त्यांनी हिसाब पण चालू रे, पण आपण टाइमनी बरोबर आपण बी चालायला पाहिजे. पण आडलोक बी कोणती टाइमनी बरोबर काम न करेल, जेनु तो टाइमनी संग आज मेहनत करेल तो आज पुढं चालला जायला. आज तुम कोणती बी वयमध्ये करतो शान, पंचवीस, अठरा, दहा, आतापासून समजदार विजा, आतापासून शहाणा विजा. असा काम करा की जेव्हा मौतना दरवाजा पण जाशान तेव्हा तुम्ही बहाना नको पाहिजे की मी नाही करणार ना, मी ता करणार ना. आणि समाज मग प्रत्येक गलत्या कर देत. जेव्हा लहान रे पोऱ्या तेव्हा त्यानं खेया कुदाना दिवस राहत, तेव्हा त्याला काम करणं पडत. शाळा तर दूरच सवर आहे, त्याला काम करणं पडत. तो थोडा शहाणा होईना, पंधरा सोळा सतरा अठरा वर्षांना होईना तर लोक त्याला पोर देखायला लागतात. सतरा अठरा ना होईना तर लोकशी लग्न कर देत, त्याला संसार निबारा मग काहीच नॉलेज नाही रे, तर लोकशी त्याला पोर जात. दोनशे तीनशे रुपये रोज करून तो कमाई करत, तर लोकची पोरं आजारी पडायला लागतात, त्यांनी घर मग दवाखाना घुशी जाय, ते आजार बाणस मधून त्याला पोरं सुटत, तर लोकशी शान जात, पोरं खातं पेतं जात. जो लहाना पोऱ्या दूधवर ना अर्धी भाकरवर चोखान भाकरवर होता तो पोऱ्या अर्धी भाकर एक भाकर खावायला लाग जाय. जास्तच तंगी, जास्तच पैसानी कमी, ऐसा आपली गरीब लोकसनी पहिला सूट गलती. दुसरी समाज देखशान तुम तर दुसरी समाज मग तीस तीस वर्ष नवी जात ते पोरं, तरी बी तेच लग्न व्हायला नरत. हाई नको सांगा की दुसरी समाज मग पोरी भेटत ना, तेच नाही मग हाईच रीतच. पहिल्यापासूनच मायबाबा सांगितलेत की तुला लग्न करणार सर, बरं तो पंधरा वर्ष ना रे तर लोक सांगितले त्याला की लग्न करणार ना, त्यांनी मन मग बी लाग जाय की मी बी लग्न करसू, बायको करसू. खऱ्या गोष्टी सध्या जसं आपण मायबाबच न कर्या तसं आपण करसू, आपण जसं करसू तसं आपण पोरं करीत. खरं लोक चाल येई रीत बदलायला पाहिजे, बदला बदलायला पाहिजे. आता जर का पंधरा वरीसना पोऱ्या किंवा दहा वरीसना पोऱ्या व्हिडिओ देखत हुई तर या गोष्टीसला ध्यान मुठीसन चाला. खुद तो पोऱ्यानं सांगेल पाहिजे की मी लग्न ना करणार, मी पहिले कमावसू, मी पहिले काहीतरी बनसू, तेव्हा मी लग्न करसू. हाय रीत बदलायला पाहिजे. या दोन वस्तू घासच लाईफ मग आपली ज्या वस्तूसला गलत तरीका लिहिलं पाहिजे माणूसना. पहिला असं प्रेम प्यार आपल्याला ही वस्तू भेटणारच. दुसरा पैसा गलत तरीका कमावणं. प्रेम बी घ्या पण तडे करा जरी तुम्हाला शक्यच की तडे भेटी, अशी जागावर नको करा. खुदला एवढा दुःख नको टाका. प्रेम करलेत गम्म पडी जात, पुन्हा नुकसान होय, खुद तुमनाच नुकसान होय. इश्कबाजी मग काहीच ठेल ना, आणि गलत तरीका ना पैसेच मग काहीच ठेल ना. कमाई फक्त आपनी आपला पुरी, मेहनत नाही गलत तरीका कन पुरना. लोक सांगत ना मेहनत ना कमाई करेल बी पैसा पुरत नस, फुकट ना काय पुरी. मेहनत ना पैसा बी पुर, पण सही जागावर मेहनत कर्या तरच पुरी ना. जशी दुनिया करस तसा आपण करस, काहीतरी अलग करा. आणि का बा कोशिश न करत आजकाल पोरं, का बंद ना करत, घरनं सपोर्ट न करत. हाय समाज नावा पाडी, हाय दुनिया नावा पाडी, नावा तर पाडीतच ना. आज इंस्टाग्राम देखायला कसा टाइम निघ, घरनं सपोर्ट करत ना, बरोबर बोललेत ना गुच्चाप बसत. फ्री फायर खेळायला कसा टाईम निघ तो ना बोलत घरनं, तो बी बोलतच घरनं. काहीतरी अलग करायला खुदवर बी विश्वास पाहिजे आणि आई समाज हाई दुनियाना ऐकायला ना पाहिजे माणूस ना, तो सक्सेस होई माणूस. या गोष्टी मी मनपासून सांगिरे ना सर, असा लिसन न सांगिरे ना, मी तुम्हाला डायरेक्टली सांगिरे ना सर. तर कमेंट मग नक्कीच सांगा आणि कोणी दिमाग मा असणार मी ता सांगणार तुम्हाला. आणि एक मोटिवेशन व्हिडिओनी रूप मग तुम्हाला दाखाई रे ना मी गलत शब्द लिहिणं तर माफ कर दे जा. पण हे आपली जिंदगी, आपली लाईफ आणि आपली गरीब लोक असणार, आपली आदिवासी लोक असणार, काहीच रीत सर तर ही रीतला बदलायला पाहिजे. तुम्हाला व्हिडिओ आवडणार आवडणार जर का तर लाईक कर दे जा आणि हा व्हिडिओबद्दल मला कमेंट मग नक्कीच सांगा की मी व्हिडिओ सही बनवणार सर का गलत बनवणार सर. भेटू तुम्ही तर स्वा दुसरा व्हिडिओ मग. तर लोक जे खानदेश जे आदिवासी.